प्रामाणिक पाहिजे आणि नियोजन परफेक्ट पाहिजे. निशाण सज्ज. गाड्या उभ्या राहू द्या किरण भाऊ सगळ्या.
राखीव तासाला गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा उत्तर महाराष्ट्र केसरी मैदानातील सेमी फायनल चार सुटला. एक सुपर फास्ट असा बाहेर गेला आणि अलीकडे सुंदर अशी गाडी होते. गावचा साज आहे, गावचा साज आहे आणि भावा भावाचा साज आहे आणि शिल्लेगावकरांचं निर्वाण वर्चस्व.
आणि साध्य करून ज्या अमोल भाऊला काळजी फक्त खालची, तो अमोल भाऊचा आनंद गगनात नाही.
समोर लक्ष द्या, गाड्या.
अशा सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न आयोग याकूब पटेल सरपंच शिल्लेगाव या गाडीचा एक नंबरला.
स्टेजवरची पब्लिक थोडीशी कमी व्हा. स्टेज हालतोय. युवा युवा मित्र खाली या ना स्टेजवरचे.
सुंदर अशी गाडी पाहिली. आयोग याकूब पटेल सरपंच शिल्लेगाव यांचा सोन्या अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी आणि तिला जोडीला स्वर्गीय वसंत शेठ पाटील नरोडे शिल्लेगाव संभाजीनगर यांचा साई एकाहत्तर एकाहत्तर. गावचा आणि भावा भावांचा आणि मैत्रीचा साज पाला. साई आणि सोन्या सुंदर अशी गाडी फायनलला पात्र केली. त्याबद्दल आयोग याकूब पटेल सरपंच शिल्लेगाव यांच्याकडून ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस आहे आणि समाजसेवकांना पाचशेचं बक्षीस आहे. ड्रायव्हरला दोन हजार.